लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकारिणीत फेरबदल करण्यात आलेत. जिल्हाप्रमुख म्हणून सुधाकर बडगुजर यांची निवड झाली आहे, तर एकनिष्ठ शिवसैनिक असलेले माजी नगरसेवक विलास शिंदे यांची महानगर प्रमुखपदी वर्णी लागली आहे आणि विजय करंजकर यांच्याकडे संघटक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. गेल्या 1.5-2 वर्षात सेनेत उभी फूट पडली खरी, पण एकनिष्ठ शिवसैनिक पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले आणि एका नव्या उमेदीनं सर्व लोकसभा निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत. दरम्यान नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यासाठी शिवसेना नाशिक रोड जेल रोड विभागातर्फे विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेसह संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी महापौर वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, सचिन मराठे, महेश बडवे, DG Suryavanshi, Prashant Dive, Mangal Adhav, Ranjana Borade, Sunil Borade, Sudhakar Jadhav, Nitin Chide, Yogesh Deshmukh, Yogesh Gadekar हे उपस्थित होते. शिवसैनिकांच्या अपूर्व अशा उत्साहात सुधाकर बडगुजर, विलास शिंदे आणि विजय करंजकर यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत नव्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. दत्ता गायकवाड आणि माजी आमदार वसंत गीते यांनी मार्गदर्शनपर भाषणात नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून पक्षाचा उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार व्यक्त केला.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण आघाडी घेऊन देतो जास्तीत जास्त? त्यांनी सिडकोचा उल्लेख केला, पंचवटीचा उल्लेख केला, पण त्यांनी मध्य नाशिकचा उल्लेख केला नाही. तर मला असंच वाटलं की बा तुम्ही आम्हाला थोडंसं काय बाजूला टाकता का? परंतु एक प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतो, अनेक लोकसभेच्या निवडणुका खूप जवळून बघितलेला माणूस आहे. आज आम्ही सकाळपासून राऊत साहेबांबरोबर सिन्नरच्या दौऱ्यावर होतो. त्या ग्रामीण भागामध्ये एवढ्या उन्हामध्ये सुद्धा साधू महंत होतेच, महिला बसलेल्या होत्या आणि प्रत्येकाची अपेक्षा होती की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि म्हणून संजय राऊतांच्या वाट बघत होते. मी गोडसे निवडणूक पाहिली, राजाभाऊंची, ढिकलेंची निवडणूक पाहिली, त्याच्यापेक्षाही फार वेगळं वातावरण आहे. ते तर आपण युतीत लढलो, आता आघाडीत लढायचं आहे. या पप्पीची निवडणूक पाहिली, पप्पी या पप्पीची, तिचा तर जन्मदाताच मी आहे. आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक फार वेगळी आहे, इतकी वेगळी आहे की जी लोक, ज्या महिला, जे व्यापारी कधीतरी मोदीच्या पाठीमागे होते, ते सगळे म्हणतात पहिले यांना आता संपवलं पाहिजे, खूप यांचं झालं.
त्यामधून शिवसेनेचे निवडून आलेले आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि उद्धव साहेब यांचं या जिल्ह्यावर प्रचंड असं प्रेम आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुधाकर भाऊ आणि विलास या दोघांवर देखील फार मोठी जबाबदारी आहे. या जिल्ह्याची शान, या जिल्ह्याचा जो भगवा आपण सातत्यानं या ठिकाणी ठेवलेला आहे, त्या दृष्टिकोनातून मोठ्या विश्वासानं साहेबांनी तुमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या 2.5-3 वर्षाच्या कालखंडामध्ये महानगर प्रमुख म्हणून बडगुजर भाऊंनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. ज्या शाखांमध्ये मरगळ आली होती, काही ठिकाणी शाखा राहिल्या नव्हत्या, अशा प्रत्येक भागामध्ये त्या ठिकाणी शाखेची सुरुवात त्यांनी केलेली आहे.
महाविकास आघाडीत घटक पक्षांना विश्वासात घेऊन निवडणुकीची रणनीती आखणार असून गद्दारांना त्यांची जागा दाखवून द्या असे आवाहन विजय करंजकर, सुधाकर बडगुजर आणि विलास शिंदे यांनी केलंय.
हा देश, हे राज्य विकायला काढलं, त्या मोदी शहाला सुद्धा या माध्यमातून आपल्याला धडा शिकवण्याची वेळ आली. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यावरती कोणाचं आक्रमण करण्याचं म्हणजे आदिलशाही आली, निजामशाही आली, मुघलशाही आली, कुतुबशाही आली, सगळ्या शहांना ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये लोळवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मावळ्यांनी केलंय आणि म्हणून आपणही त्यांचे मावळे आहोत. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या होक्याप्रमाणेच आपलं राज्य, आपलं आपलं अस्तित्व निर्माण केलं.
ज्या लोकांना आपण मोठं केलं, आपल्या आग्रहा खातर या सगळ्या लोकांनी त्यांना तिकीटं दिले, नाना यालाच द्या, आप्पा यालाच द्या, भाऊ यालाच द्या, सुधा भाऊ यालाच द्या, त्यांना आपण मोठं केलं. परंतु त्यांनी कुठली तुमची आमची पक्षप्रमुखाची तमा न बाळगता या ठिकाणी तुमचा आमचा मतदारांचा आणि पक्षप्रमुखांचा विश्वासघात करून त्या ठिकाणी ते कधी पळून गेले हे तुम्हाला आम्हाला कळालं नाही. अनेक वेळा पक्ष फुटला असेल, अनेक वेळा चढ उतार होतात, परंतु ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेब यांनी 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम बघितलं, या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व केलं आणि प्रथम 5 नंबरमध्ये यादीमध्ये त्यांचं नाव नेहमी त्यांचं नाव यायचं आणि अशा या नेतृत्वाला या सगळ्या गद्दारांच्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये कणभर पाणी सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलंय.
महापालिकेमध्ये ज्यावेळेस निवडणुकीचे वारं आलं आणि त्यावेळेस दत्ताजी नाना असतील, वसंतभाऊ असतील, विजय आप्पा असतील, प्रभाग रचना करायचा विषय आला, त्यावेळेस दत्ताजींनी मला सांगितलं, अशा पद्धतीने जर प्रभाग रचना केली भाऊ तर 24 पैकी किमान 20 नगरसेवक हे नाशिक रोड, जेल रोड परिसरामध्ये निवडून येतील. आणि त्यांची दूरदृष्टी त्यावेळेस मी ओळखली. सैनिक कसा असावा, अनेक आले अनेक गेले, परंतु दत्ताजींच्या सिनियरिटीबद्दल आदरणीय उद्धव साहेब सुद्धा अनेक वेळा विचारणा करतात, काय चाललंय दत्ताजींचं. आजही मला फोन होता, परंतु आपण बबनराव सांगडे महाराजांच्या कार्यक्रमात होतो आणि गर्दी अभावी तो आपल्याकडनं फोन उचलला गेला नाही.
या शानदार सोहळ्यास विशाल गाडेकर, सागर भोजने, राहुल ताजनपुरे, दिनकर आढाव, रतन बोराडे, अतुल धोंगडे, किरण डहाळे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचलन माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी केलं. या मेळाव्याने शिवसैनिकांमध्ये एक ऊर्जा निर्माण झाली असून संघटनेला बळ मिळणार असल्याचा संदेश त्यातून गेलाय. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून शिवसेनेस प्रतिनिधित्व मिळाले असून बदलत्या राजकीय परिस्थितीत मतदारांमध्ये सत्ताधाऱ्यांबद्दल जो असंतोष निर्माण झालाय त्याचे पडसाद मतपत्रिकेतून मिळतील असा विश्वास शिवसैनिकांमधून व्यक्त झालाय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.